चला मग आज मी नवीन रेसिपी बनवलेली आहे. चला तुम्हाला ही रेसिपी कशी बनवली पुढे दाखवते. सर्वात आधी मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकलेले आहे, ओवा चोळून टाकलेला आहे, गरम तेल करून टाकलेलं आहे. गरम गार झाल्यावर जरा हाताने तो मिक्स करून घ्यायचा आपल्याला. असं पीठ झालं ना गोळा तर आपल्याला साध्या पाण्याने पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे. आता हे मी 15-20 मिनटं झाकून ठेवते, तोवर आपण चटणी बनवूया. चटणी बनवायसाठी मी 3 उकळलेले बटाटे घेतलेले आहेत. हाताने कापून घेऊ शकता तुम्ही, मी कापून घेतलेत, तुम्ही हाताने फोडू शकतात. कढई गरम करायला ठेवलेली आहे इकडं, त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, कढीपत्ता, हिंग आणि धने भाजून कुटून घेतलेले आहेत, बडीशेप कुटून घेतलेली आहे ती टाकली आहे, अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मिरची आपल्या तिखटप्रमाणे टाकायची, तुम्ही किती कमी जास्ती करायची ते तुमच्या अंदाजनी. मला तिखट लागतं म्हणून मी जास्ती मिरची टाकलेली आहे. आता हे मिक्स झाल्याच्यानंतर मी ते बटाटे कापून घेतलेले आहेत ते टाकून घेते आणि हे मिक्स करून घेते सगळे. हे सगळे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये मी सुके मसाले टाकणार आहे. सुके मसाल्यामध्ये मी हळद घेतलेली आहे, आमचूर पावडर, चाट मसाला, काळी मिरी पावडर, गरम मसाला, जिरे पावडर आणि मीठ हे सगळं मिक्स करून घेते त्याच्यामध्ये. आणि मस्तपैकी कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. 2 मिनटं चांगलं हलवून द्यायचं आहे आणि 2 मिनटाच्या नंतर गॅस बंद करते मी. हे थंड होण्यासाठी मी साईडला पंख्याखाली ठेवून देते. आता इकडं मी पिठाचा गोळा साईडला झाकून ठेवला होता, तो काढून चांगला मळून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याचे बारीक बारीक गोळे करून समोसे बनवायला तयारी करायची. मी पोलपट लाटणं घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला हे लाटून दाखवते. आपण पोळी लाटतो तसंच लाटायचं आहे, फक्त हे जाड पण नाही लय बारीक पण नाही, मीडियमच लाटायचं आहे. आणि उभी साईड करायची आणि 2 तुकडे कापून घ्यायचे चाकूनी, सुरीनी, आणि त्याला एका साईडला पाणी लावून ते किनार चिपून घ्यायची आणि त्याच्यामध्ये मिश्रण टाकून एका साईडून सगळीकडून पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते मिश्रण आतमध्ये टाकून त्याचे काटा बंद करून घ्यायच्या. काटा व्यवस्थित बंद करून घेतलं ना तर आपला समोसा बरोबर तयार झालेला आहे. हे बघा समोसे मी असे सगळे बनवून घेते.
सगळे समोसे बनवून झालेले आहेत. चला मग तेलाकड. तेल मी सोकमट गरम केलेले आहे, जास्ती गरम नाही केलेलं. आणि ह्याच्यामध्येच मी बारीक गॅसमध्ये वर खाली करून मग थोडा फास्ट गॅस करणार आहे. उलटपुलट करून मग आता मी गॅस फास्ट केलेला आहे. आता मग आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. बारीक गॅसमध्ये तळून घेतले ना मग त्याला ते फोडबीड येत नाही आणि फास्ट गॅसवर केलं ना त्याला फोड येतात चपातीवाणी, म्हणून बारीक गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. समोसे मी सगळे बनवून झालेले आहेत, हे बघा. ते उलटपुलट करून मस्तपैकी आपल्याला समोसे तयार झालेले आहेत. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक.